नवसाला पावणारा प्रसिद्ध नवशा गणपती. नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद पवार. नाशिक शहराच्या मध्यवर्ती भागात एका गजबजलेल्या गल्लीच्या टोकाला आणि गोदावरीच्या किनारी उभा आहे नवशा गणपती. साधारणतः दोनशे वर्षाचा हा गणपती फक्त भक्तीचंच प्रतीक नाही आहे, तर नाशिकच्या सांस्कृतिक ऐक्याचाही अत्यंत महत्त्वाचा. इथे आल्यानंतर आपल्याला पार्किंग दिसेल. फोर व्हीलर आणि टू व्हीलरची एकाच ठिकाणी पार्किंग आहे. दोन रस्ते असल्या कारणाने दोन्ही बाजूने आपण प्रवेश करू शकतो अथवा आपण बाहेर जाऊ शकतो. म्हटलं जातं की पेशव्यांच्या काळात एका व्यापाऱ्याला नाशिकमध्ये व्यापार करताना सतत अडचणी येत होत्या. त्याने गणपतीला नवस केला आणि तो नवस पूर्ण झाल्यानंतर त्यांनी इथे गणपतीची स्थापना केली. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की मंदिराच्या जवळच एक हजरत सय्यद हसन रफिउद्दीन शाह बाबा यांचा दर्गा आहे. दर्ग्याच्या उर्सावेळी गणपतीचे भक्त येथे दर्शनासाठी येतात आणि गणपती उत्सवात मुस्लिम समाज ही मंदिराच्या एकूणच व्यवस्थेत काम करतो. आता नवशा गणपतीचा मान असा आहे की नाशिकमध्ये मोठ्या उत्सवांना, लग्नांना किंवा महत्त्वाच्या प्रवासाला जाण्यापूर्वी जाण्यापूर्वी लोक इथे येऊन गणरायाचा आशीर्वाद घेतात. इथे गणपतीला विशेष प्रसंगी घंटा अर्पण करतात आणि ही प्रथा अत्यंत पारंपरिक जुनी आहे. या गणपतीच्या ठिकाणी विशेष बाब म्हणजे म्हणूनच येथील घंटा वाहण्याची जी परंपरा आहे ती अत्यंत अद्वितीय अशा प्रकारची आहे. आपल्यासमोर दिसत असेल की एक अत्यंत मोठा घंटा, याच्यावर सर्व जे गणपती आहे, अष्टविनायक आहे, त्यांच्या कोरीव काम करून गणपती तयार केलेले आहेत. हळूहळू आपण ज्यावेळेस खाली जाऊ लागतो त्यावेळेस अगदी प्रवेश करताच आपल्याला प्रवेशापासून तर थेट गणपतीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाईपर्यंत आपल्याला गणरायाला वाहिलेल्या बऱ्याचशा घंटी आपल्याला दिसून येऊ शकतात. भक्त गणरायाला मनोकामना पूर्ण झाल्यावर मोठ्या तांब्याच्या किंवा पितळेच्या घंटा अर्पण करतात. मंदिराच्या या छपराखाली आणि भिंतीवर लटकलेल्या शेकडो घंटा त्या पूर्ण झालेल्या नवसांच्या साक्षीदार आहेत. प्रत्येक घंटीमागे एखादी भक्तीची श्रद्धा, संघर्ष आणि एक आनंदाची कहाणी दडलेली आहे. खरं तर या प्रत्येक घंटीला जर आपण निरखून बघितलं तर त्यांच्या मागची श्रद्धाही आपल्याला दिसेल. प्रत्येकाचं एक वेगळेपण आहे, प्रत्येकाचं एक आनंद आहे, प्रत्येकाने काहीतरी मागणी केलेली आहे. त्यामुळे या शेकडो घंटी आपल्याला इथे दिसून येऊ शकतात.
गणेश उत्सवाला इथे प्रचंड गर्दी होते. सकाळ संध्याकाळ आरती होतात, भक्तगणांचा ओघ राहतो आणि घंटानादाचा एक गजर संपूर्ण परिसरात भक्तिभाव पसरतो. नाशिकला भेट दिली आणि नवशा गणपतीला नमस्कार नाही केला तर ती यात्रा अपूर्णच राहते, असं नाशिककरांचं कायमच मत आहे. अगदी आपल्याला दिसून येऊ शकते की इथे मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, सुट्टीचा काळ असो अथवा कोणताही क्षण असो. आणि ज्या पद्धतीने आपल्याला शेकडो घंटे इथे वाहिलेल्या दिसतात त्या प्रत्येकामागे खरं तर किती मोठी श्रद्धा असेल ना, एक आनंद असणार आहे. प्रत्येकाला ज्यावेळेस आपण इथे येतो तर त्या प्रत्येकाला इथल्या या घंटींचं अप्रूप वाटतं की गणरायाने इतक्या असंख्य लोकांच्या मनोकामना पूर्ण केलेल्या आहेत. हळूहळू ज्यावेळेस पुढे जाऊ लागतो आणि एक सुंदरसं दर्शन आपल्याला घडतं, श्री नवशा गणपती. दारातून आत बघितल्यानंतर अत्यंत सुबक आणि बोलकी या पद्धतीची ही मूर्ती आपल्याला दिसून येते.